चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा तीन जून हा आहे दिवस वटपौर्णिमेचा. ह्या दिवशी आपण म्हणजे शनिवार आहे तरीसुद्धा आपण आपली वटपौर्णिमेची पूजा ही करणार आहोत. हा सण जो आहे हा सगळ्या स्त्रियांचा आवडता सण आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण ही पूजा करतो. त्याचबरोबर सगळ्या सगळ्या स्त्रियांना त्या दिवशी नटण्याची, मुरडण्याची आणि छान छान साड्या घालण्याची, मस्तपैकी फोटो बिटो काढण्याची याची खूप हौस असते. या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या त्या दिवशी करतात. पण त्याचबरोबर काही मान्यता आहे, काही गोष्टी आहेत ज्याकडे आपण लक्ष देत नाही आणि चुकून आपल्याकडनं त्या गोष्टी घडतात आणि आपल्याकडनं त्या चुका होतात. तर नक्की कोणत्या चुका अशा आहेत ज्या आपल्याला करायच्या नाही आहेत किंवा कोणत्या चुका अशा आहेत ज्या आपल्याला टाळायच्या आहेत, त्या नक्कीच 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 तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, ज्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की आपण कोणती गोष्ट कशी केल्याने ती व्यवस्थित होईल आणि कोणत्या चुका आपल्याकडनं होणार नाही. तर चला, सगळ्यात पहिली महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील सबस्क्राईब केल्यानंतर त्या बेलवर क्लिक केलं तर. तर चला, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, पहिली गोष्ट जी सगळ्या गोष्टी सगळ्या बायका ज्या आहे बघा, मोठ्या सिटीजमध्ये राहणाऱ्या ज्या बायका आहेत त्या मोठ्या मोठ्या फ्लॅट्समध्ये राहतात किंवा अशा ठिकाणी राहतात जिथं झाडं नाही आहे, जिथं काही नाही आहे, तर त्या काय करतात, एखादी फांदी आणली किंवा कारण फांद्यासुद्धा विकत मिळतात. आजकाल मी बाजारात बघितलेलं आहे, फांद्या विकत मिळतात, त्याबरोबर त्या झाडाचा काहीतरी फोटो असतो, सगळ्या पूजेचे सगळ्या गोष्टी असतात आणि त्याची तुम्हाला पूजा करावी लागते. का तर तुम्हाला झाडापर्यंत जाता येणार नाही. मला सांगा, हा सण का आहे? हा सण ह्यासाठी आहे की बायकांनी घराच्या बाहेर पडावं, स्त्रियांनी एकमेकांशी बोलावं, त्याचबरोबर एकमेकांशी भेटावं. आणि असे सण समारंभ आधी असे का व्हायचे? का तर आधी बायका घरातच राहायच्या, पण असे सण समारंभामुळे त्या बाहेर पडायच्या, एकमेकींशी भेटायच्या, गप्पा मारायच्या आणि ह्या गोष्टींमुळे त्यांना नटण्याची, मुरडण्याची वेळ म्हणजे एक अशी गोष्ट म्हणजे एकमेकींना बघायची, भेटायची अशी गोष्ट व्हायची. त्यामुळे पण मग आजकाल का तुम्ही एखादी फांदी विकत आणून पूजा करता? तर त्या गोष्टीला सगळ्यात प्रकारचं मी तुम्हाला सांगे सांगे सांगते की विरोध आहे की कोणत्याही प्रकारच्या फांदीची पूजा, वडाच्या फांदीची पूजा तुम्हाला करायची नाहीये. वडाच्या फांदीची पूजा करणं म्हणजे तुम्ही नेचरला हार्म हार्म करतायत, म्हणजे एखाद्या झाडाची हानी करताय आणि त्यानंतर तुम्ही त्याची पूजा करताय, म्हणजे हे अगदी विरोध विरोधक गोष्ट आहे. त्यामुळे तुमची फांदीची पूजा अजिबात फलित होणार नाही जर का तुम्ही ती केली. त्यापेक्षा नाही केली तरी चालेल. घरात देवाला नैवेद्य दाखवा, पूजा अर्चा करा, झाली तुमची गोष्ट. काही तुम्ही फेऱ्या वगैरे नाही मारल्या वडाला तरीही चालेल, पण झाडाच्या फांदीची तोडून किंवा ती तोडलेली फांदी विकत आणून पूजा अजिबात करू नका. अगदीच इच्छा आहे तर एखाद्या झाडा तुमच्या आजूबाजूला एखादं छोटं मोठं झाड असेल तर तिथे जा, छानपैकी मोठं भरगच्च झाड असेल तर तिकडे जा, किंवा तुमच्या सोसायटीमध्ये कुठे लावलेलं असेल किंवा कोणी त्याची व्यवस्था केली असेल तर तसं करा, पण अजिबात करू नका. त्यानंतर एखादं स्टिकर आणू शकता, फोटो आणू शकता, कागदावर ड्रॉ करून तुम्ही करू शकता, पण फांदी तोडून फांदी आणून तुम्ही अजिबात करू नका. आणि त्या त्याची सगळ्यात मोठी काळजी घ्या, कारण आपण वडाची फेरी मारताना आपल्यापेक्षा त्याची उंची जास्ती असावी असं म्हटलं जातं, त्याची उंची आपल्यापेक्षा कमी नसावी. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या.
त्यानंतर बघा, आपण पूजेमध्ये त्या छोट्याशा हिरव्या बांगड्या, काचेच्या ते सगळं नेतोच, ते आपण तिथेच वाहून घेत देतो. नंतर बरेचसे लोक गोळा करतात त्या पूजेच्या तिथलं सामान आणि सगळं कचऱ्यामध्ये फेकून देतात. तर असं असं करण्यापेक्षा तुमचं जे काही वाण वगैरे आहे, तुम्ही जे वाहणार आहात त्या वाणामध्ये बघा सुपली असते, सगळ्या गोष्टी असतात, ते तुम्ही आणा, काही हरकत नाही, तुम्ही ते वाहा, पण तुमच्या हाताने ते कोणाला तरी तुम्ही दान करतायत. आता तिथे बांगड्या वगैरे सगळ्या त्याच्यामध्ये असतात, तर कमीत कमी तुम्ही तुमच्या मनाने तुमच्या हाताने काही बायकांना बसतील अशा बांगड्या, एखाद्या टिकलीचं पाकिट, सुपामध्ये टिकलीचं पाकिट वगैरे असं ठेवा, ज्याच्याने समोरच्या कोणत्या तरी व्यक्तीला त्याचा उपयोग होईल, अशा गोष्टींनी ती काळजी घ्या आणि त्या निमित्ताने तुम्ही मग ती गोष्ट करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, जे तुम्ही फळं आंबे घेऊन जातात ओटी भरायला, ओटी भरताना तुम्हाला गहूच वापरायचे आहे, कोणत्याही प्रकारचे तांदूळ घे घेऊन जायचे नाही. वटपौर्णिमेच्या पूजेला तुम्हाला गहू घेऊन जायचे असतात, गहू आणि ते छोटी आंबे जी असतात ते घेऊन जायचे असतात. तर ते आंबे तुम्ही तिथल्या तिथे फक्त झाडाजवळ न ठेवता मग ते एकमेकींना द्या किंवा तिथे लहान मुलं वगैरे असतील लहान मुलांना वाटा, सवाष्णींना द्या, गोरगरीब असतील मंदिराजवळ वगैरे तर त्यांना द्या. तर इथं तिथं टाकून देण्यापेक्षा किंवा झाडाजवळ ठेवून मग ते नंतर मंदिरातले लोक ते काही त्याचं करतील, त्यापेक्षा तुमच्या हाताने दान करा, हे सगळ्यात जास्ती महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या दिवशी खूप नटायचं, खूप छान दिसायची अशी इच्छा असते, पण त्याचमध्ये आपण चूक काय करतो, आपण साधी आपण साधी पातळ गरम होतंय म्हणून साधी साडी घालतो, ज्याला काठ नाहीये काही नाही, जरीची काठाची साडी घाला. त्याचबरोबर बांगड्या आपण घालतो ज्या प्लास्टिकच्या असतात, मेटलच्या असतात, ही चूक करू नका. प्लास्टिकची, मेटलची कोणत्याही प्रकारची बेंटेक्सची वगैरे तुम्हाला बांगडी घालायची नाही, अगदी पूर्ण तुम्हाला काचीच्याच बांगड्या घालायच्या आहे. त्या कोणत्याही रंगाच्या म्हणजे काळा, पांढरा आणि ग्रे कलर सोडून काचीच्या वगैरेच असाव्या. सर्वात महत्त्वाचं हिरव्या बांगड्या असल्या अतिउत्तम. त्यानंतर काळे आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या, काळ्या पांढऱ्या रंगाचं ब्लाऊज, काळ्या पांढऱ्या रंगाची साडी ही अजिबात पूजाच्या पूजेच्या दिवशी किंवा ह्या दिवशी दिवसभरात अजिबात तुम्ही घालू नका. पूजा जी तुम्ही करताय ती पूजा बारा वाजेच्या आत किंवा बारा साडेबाराच्या नंतर अशी करा. म्हणजे बारा वाजता म्हणजे भर बारा वाजता किंवा भर दोन वाजता ही पूजा करू नये असं म्हटलं जातं. भर बारा आणि भर दोनला पूजा शक्यतो मान्यता मान्यता त्याला मिळत नाही, त्यामुळे फलित होत नाही. त्यामुळे भर बाराला किंवा भर दोनला तुम्ही कोणत्याही प्रकारची ही जी पूजा आहे ती तुम्ही करू नका. एक तर त्याच्या आधी घ्या किंवा त्याच्यानंतर चारच्या आत करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दिवशी तुम्हाला कोणाचंही मन दुखवायचं नाही, कोणाला उलट-सुलट बोलायचं नाहीये, कोणाला वाईट बोलायचं नाहीये, ह्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्या. ह्या दिवशी तुम्ही मद्यपान, मांसाहार ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाचं आहे, टाळा. शनिवार आहे, बरेचसे लोक पार्टी करायला जातील संध्याकाळी, सगळी सकाळी पूजा झाली की अजिबात करू नका. हा दिवस म्हणजे फक्त सकाळचा सण नाहीये, तर हा पूर्ण दिवसाचा सण आहे. सवाष्णींनी ह्या दिवशी एकमेकींना घरी बोलवा, हळदी कुंकू लावा, त्यांना काहीतरी वाण द्या, वाण नसेल तर साखर द्या, काही काय होईना तुमच्या घरात जो कोणी ह्या दिवशी व्यक्ती येईल त्याला उपाशी पाठवू नका, काही ना काही त्याला खायला प्यायला त्या दिवशी नक्की द्या. मासिक पाळी असेल, सुतक असेल, सोयरं असेल तर त्या दिवशी जर का तुम्हाला असं वाटत असेल की माझी पूजा आज खंडित झाली, मला करता नाही आली, काही हरकत नाहीये, तुम्ही त्या दिवशी लांबून हात जोडले तरीही चालेल, पण चुकूनही अशा वेळेत पवित्रतेला भंग करून करू नका. बऱ्याचशा गोष्टींना, बऱ्याचशा स्त्रियांना ही गोष्ट पटणार नाही की मासिक पाळीत पूजा केली तर काय होईल, पण शक्यतो पवित्र स्थानावर आपण अशा वेळेस जाऊ नये, कारण तेव्हा स्वतः आपल्यामध्ये निगेटिव्हिटी असते, आपले मूड स्विंग्स होत असतात, आपल्याला बाकीच्या गोष्टी होत असतात. त्यामुळे ह्या गोष्टींची कायम काळजी घ्या की तुम्ही दुसऱ्यालाही दुखवणार नाही आणि स्वतःही त्या गोष्टी करणार नाही. त्याचनंतर ज्या गरोदर बायका आहेत त्या गरोदर बायका सातव्या महिन्यापर्यंत ही पूजा करू शकता. सातव्या महिन्यानंतर कसं असतं, थोडंसं अंग जड पडतं, तुम्हाला चालता चालताना वगैरे त्रास होतो, त्यामुळे सातव्या महिन्यानंतर कोणतीही पूजा किंवा कोणत्याही गोष्टी करू नये, त्या कारण त्यानंतर अवघड परिस्थिती होते. म्हणून असं म्हटलं जातं की सातव्या महिन्यानंतर देवपूजा करू नये. त्याला असा धार्मिक शास्त्रानुसार कुठे लिहिलेलं नाहीये, पण सातव्या महिन्यापर्यंत बाई सगळं करू शकते, पण सातव्या महिन्यानंतर थोडी ती अवघड होते, म्हणून ह्या क्रिया त्यांनी करू नये असं म्हटलं जातं. त्यानंतर जेव्हा बायका वडाला दोरा बांधतात तो तेव्हा तो दोरा बऱ्याचशा जणांचं मी बघितलं आहे, सात वेळा गुंडाळलं की सातव्यानंतर मग तो दोरा तोडून तुमच्या ताटात परत ठेवून देता. असं तुम्हाला अजिबात करायचं नाहीये, दोरा तुम्हाला तोडायचा नाहीये. त्याचबरोबर एकाच घरातल्या दोन तीन चार स्त्रिया असतील, सगळ्यांनी त्यांची स्वतःची वेगवेगळी गुंडी घ्यायची आहे आणि सात फेऱ्या झाल्या की ती गुंडी तुम्हाला तिथेच अडकून यायचं आहे, ती तोडायची नाही. किंवा एकच गुंडीने सगळ्यांनी नाही करायचं की तोडलं किंवा परत मग दुसरीने त्याच्यातनंच सात मारल्या, परत तिसरीने पण त्याच्यातनंच सात मारल्या, असं करायचं नाही. जिची तिची वेगळी सेपरेट गुंडी असावी आणि त्यानुसारच तुम्ही ती दोऱ्याची गुंडी असून मग तुम्ही तसं करायचं. आणि तो दोरा अखंड अगदी एवढी जरी राहिली असेल तरी तुम्हाला त्या झाडालाच लावून यायची आहे, ती परत घरी आणायची नाहीये. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या चुका करायच्या नाही. लक्षात घ्या ह्या गोष्टी, आवर्जून ह्या गोष्टींकडे लक्ष ठेवा आणि त्यानुसार तुमची जी वटपौर्णिमाची पूजा आहे ती पार पाडा. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.